नमस्कार दादा नमस्कार आपलं नाव आणि पत्ता सांगा माझं नाव सतीश तालुका खामगाव जिल्हा बिडा ठीक आहे आपण धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी कोणत्या प्रॉब्लेम साठी वापरली या प्रॉब्लेम साठी तुम्हाला मूळव्याचा नेमका कशा प्रकारचा त्रास व्हायचा हो मला संडास मध्ये ब्लड यायचं हा आणि संडास येताना संधास अच्छा तुम्हाला हा त्रास किती वर्षापासून होता मला तसा एका महिन्यापासूनच होता पण माझ्या विशेषला तीन चार वर्षा अगोदरपासून होता हां याच्या अगोदर माझ्या विशेषने ही आयुर्वेदिक धर्णत्रिची औषधी घेतली हां नंतर त्यांचा त्रास भसल्यानंतर मी सुद्धा ही औषधी ठीक आहे धर्नंतुरीची आयुर्वेदिक औषधी तुम्हाला कुणी सांगितली मला मी सांगितलं या पुरी मॅडम नमस्कार, नमस्कार नमस्कार पुरी मॅडम यांना काय काय दिलं सिलिक पावडर आणि झायमोलॅक्स चूर्ण ठीक आहे प्रॉडक्ट चालू केल्यानंतर दादा तुम्हाला किती दिवसात फरक दिसायला लागला सर दहा ते पंधरा दिवसात फरक ठीक आहे धन्वंतरीच्या आयुर्वेदिक औषधी बद्दल तुमचं मत काय ही औषधी एकदम चांगली आहे धन्वंतरी जी आयुर्वेदिक औषधी वापरून तुम्ही समाधानी आहात का ठीक आहे इतर पेशंटसाठी काय संदेश असणार आहे त्यांनी पण धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी वापरायला पाहिजे हा कारण औषधी मुळातून कोणती बिमारी नष्ट करते हा त्याकरता ते त्यांनी औषधी वापरायला पाहिजे ठीक आहे दादा धन्यवाद जय जय धनवंतर